नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, pradhanmantri awas yojna ग्रामीण अंतर्गत जे लाभार्थी पात्र झालेले आहेत त्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून pradhanmantri awas yojna ग्रामीणच्या टप्पा दोन साठी जवळजवळ पाच हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. लवकरच या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर प्रधानमंत्री आवास योजनेचा पहिला हप्ता वितरित केला जाणार आहे आणि याच्या संदर्भातले तीन जी आर राज्य शासनाच्या माध्यमातून काल दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेले आहेत आणि हे जी आर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, pradhanmantri awas yojna ग्रामीण अंतर्गत कोणत्या प्रवर्गातील लाभार्थ्यांना नक्की किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे याच्या संदर्भातले जी आर पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिला जी आर तुम्ही पहा, pradhanmantri awas yojna ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा पहिला भाग प्रशासकीय निधीसह एक हजार तीनशे एक कोटी चौसष्ट लाख दहा हजार व राज्य समारोप हिस्सा आठशे सदुसष्ट कोटी शहात्तर लाख सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये एवढा निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि हा संपूर्ण निधी pradhanmantri awas yojna टप्पा दोन या दुसऱ्या टप्प्यामध्ये जे लाभार्थी पात्र झालेले आहेत त्या लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. म्हणजेच या जी आर अंतर्गत सर्वसाधारण घटकासाठी एकूण दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी चाळीस लाख सोळा हजार सहाशे सहासष्ट रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, हा दुसरा जी आर सुद्धा तुम्ही पाहू शकता. pradhanmantri awas yojna ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना विघयो अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिला हप्त्याचा पहिला भाग एकूण निधी पाचशे सत्तावन्न कोटी त्र्याहत्तर लाख नव्वद हजार, तसेच राज्य शासनाच्या हिश्श्याचा तीनशे एकाहत्तर कोटी ब्याऐंशी लाख साठ हजार एवढा निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये सुद्धा मित्रांनो स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे. पहिल्या हप्त्यासाठी हा संपूर्ण निधी वितरित केला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या जी आर अंतर्गत अनुसूचित जाती घटकांसाठी एकूण नऊशे एकोणतीस कोटी छप्पन्न लाख पन्नास हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, हा तिसरा जी आर देखील तुम्ही पाहू शकता. या जी आर अंतर्गत अनुसूचित जमाती उपयोजना या प्रवर्गासाठी केंद्र शासनाच्या हिश्श्याचा तेराशे पंधरा कोटी बारा लाख आणि राज्य शासनाचा आठशे शहात्तर कोटी चौऱ्याहत्तर लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच एकूण या जी आर अंतर्गत दोन हजार नऊशे एक्क्याण्णव कोटी शहाऐंशी लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, या तीन जी आरच्या माध्यमातून pradhanmantri awas yojana ग्रामीणच्या टप्पा दोन साठी एकूण पाच हजार दोनशे कोटी रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पाच हजार दोनशे कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. लवकरच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पहिला हप्ता वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.